आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक ऐतिहासिक असा निर्णय झाला आणि ऐतिहासिक असा एक ठराव मंजूर झाला. सो म्हणजे बऱ्याच वर्षापासून जो प्रलंबित होता तो इस्लामपूर शहराचं नामकरण ईश्वरपूर हा विषय बराचसा चर्चेचा होता, तर बरेचसे वाद झाले, विचारमंथन झाले, पण तो आज कुठेतरी महाराष्ट्र शासनानं त्याचा ठराव केंद्राकडे पाठवलेला आहे. आणि या विषयावर सखोल माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष व इस्लामपूर नगरीचे नगरसेवक आनंदराव बापू आहेत. बापू, आजचा जो ठराव झालेला आहे, आपण खूप वर्षापासून याचा प्रयत्न करत होता, काय भावना आहेत आपल्या?
1986 सालापासून माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची ह्या ईश्वरपूर शहरामध्ये यल्लामा चौका येथे सभा झाली. त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की इस्लामपूर आजपासून म्हणाय नाही, मी ह्या शहराचं नाव ईश्वरपूर असं ठेवतो. त्याच पद्धतीनं 86 सालापासून सतत शिवसेनेने बरेच वेळेला नामकरणासाठी आंदोलन केलेले आहेत. शहरात सह्याची मोहीम राबविलेली आहे. जवळजवळ शहरातल्या 30 ते 35 हजार लोकांनी स्वाक्षरी करून ईश्वरपूर व्हावं ह्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. त्याच पद्धतीने बरेच आंदोलन झाली आणि मागच्या वेळेला माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे ईश्वरपूर शहरामध्ये आले. त्यावेळेला त्यांनी भाषणात ह्या शिवसेना ऑफिसच्या उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की ईश्वरपूर हा इस्लामपूर ईश्वरपूर मी नक्की करीन. पण त्या कालांतरानंतर सत्ता बदलली, तरीसुद्धा एकनाथ शिंदे साहेब हे पाठपुरावा करत होते, आम्ही पाठपुरावा करत होतो. आणि आत्ता माननीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून आज इस्लामपूरचा ईश्वरपूरचा हा ठराव आज झालेला आहे. आणि इथून पुढेही केंद्रात आम्ही पाठपुरावा करून त्याची लवकरात लवकर मान्यता घेऊन इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्याबाबत आम्ही कायम कठोरसित राहील.
बापू, पहिली मुहूर्तमेढ शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी इथं नावाची घातली, पण बराच कालावधी निघून गेला. मग इतका कालावधी ज्या दिवशी ज्या वेळेला साहेबांनी ज्यावेळेला सांगितलं की इस्लामपूरचं ईश्वरपूर झालेलं आहे, मी आज ते सांगतोय, पण इतका कालावधी गेला, एवढा कालावधी जाण्याचं मागचं कारण काय?
ते प्रोसिजर असते. वर्ण मंत्रिमंडळातून नगरपालिकेला एक प्रस्ताव येतो आणि नगरपालिकेनं ते ठराव करून वर पाठवायचा असतो. त्याप्रमाणे मागच्या 2 महिन्यात तो प्रस्ताव आला. नगरपालिकेनं मुख्याधिकारी आपले पाटील साहेब आहेत, त्यांनी ठराव करून वर पाठवला. पाठवल्यानंतर आत्ता ह्या अधिवेशनाच्या काळात त्यांना मंजुरी मिळाली.
बापू, याचा विरोध पण बराचसाच झाला.
विरोध नगरपालिकेच्या ठरावासाठी सुद्धा आम्ही बरेच प्रयत्न केले, पण राष्ट्रवादीचे जे काही नगरसेवक आहेत ते अनुपस्थित राहायचे, त्यामुळं तो त्यावेळेला ठराव झाला नाही. पण आता महाराष्ट्र शासनानेच नगरपालिकेला पाठवल्यामुळे नगरपालिकेने ठराव करून वर दिल्यामुळे हे आत्ताचं आज या सभागृहात त्याला मान्यता मिळाली.
आज जो ठराव झालेला आहे किंवा आता जवळजवळ ते नाव आता बदलण्याची शक्यता सुरू झालेली आहे, तर ते लोकांना इथं आता ते पचनी पडणार का?
पडणार ना. सगळ्या शहरातल्या लोकांचीच इच्छा आहे की ईश्वरपूर व्हावं म्हणून. आणि स्वतः जर 30-35 हजार लोक स्वतःहून जर स्वाक्षर करत असतील तर पटण्यास काही हरकत नाही ना. आणि सगळ्या शहरात आता आनंद आहे सगळ्या शहरातल्या लोकांना. शहरातली लोक आज पेढे वाटतात, रस्त्यावर उतरून आऊट उडवतात, उत्सव साजरा करतात. त्यामुळे शहराला पटल्याशिवाय उत्सव साजरा होत नाही ना. त्यामुळे आज शहरात अतिशय चांगलं वातावरण आहे. त्यामुळं शहरातली सगळी जनता खुश आहे.
बापू, आता येणारा काळ हा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा आपल्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे नगरपालिका निवडणूक ती येणार आहे, त्यामुळे हा जो आता निर्णय झाला आहे याचा कुठं आपल्याला फायदा होऊ शकतो?
100% फायदा होणार. कारण की एवढ्या वर्षापासून मागणी असताना प्रत्येक लोकांची आणि प्रत्येक मराठी माणसं असेल, हिंदू असेल, ते ज्या कुठल्याही व्यापाऱ्यांच्या बोर्डावर बघा, कुठल्या ना कुठल्या व्यापाऱ्या बोर्डावर ईश्वरपूर हे नाव असतंच. त्यामुळं लोकांच्यात उत्साह आता बघतोय आपण, उत्साह वाढलेला आहे. त्यामुळे त्याचा फायदा नक्की 100% नगरपालिकेला होईल.
बापू, आपण आता जनमतात काम करता किंवा पूर्ण तळागाळात पण काम करताय, मुसलमान समाजाची काय भावना असेल?
नाही, मुसलमान समाजाने सुद्धा स्वाक्षरी दिलेले आहेत की इस्लामपूरचं ईश्वरपूर व्हावं म्हणून. त्यांचाही काही विरोध नाही, कारण की त्यांनी माझ्या देखत मुस्लिम लोकांनी सुद्धा स्वाक्षऱ्या दिल्यात की ईश्वरपूर होण्याचं आमची काही हरकत नाही म्हणून. त्यामुळे असं काही नाही. आणि आजपर्यंत ह्या ईश्वरपूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम किंवा काय अशी कसलीही दंगल होत नाही किंवा काय नाही. आम्ही एकजुटीनं एकमेकाच्या विचारानं राहतो आणि ईश्वरपूर ही शहर अतिशय शांत आणि संयमी आहे आणि असला काही कुठला प्रकार होत नाही इथे.
बापू, शेवटचा प्रश्न, आता सर्वात मोठी चर्चा सुरू होणार ती हे श्रेय कोण घेणार? आता बरेचसेच आता फ्लेक्स चालू झाले किंवा आता पोस्ट यायला चालू झाले की आम्ही केले आम्ही केले, नेमकं याचं कोणाला क्रेडिट जातं?
महाराष्ट्र सरकारने ही केलेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, स्थानिकचे आपले सदाभाऊ खोत आमदार असतील किंवा सर्व पक्षांनी मिळून ही सगळं केलेलं आहे. श्रेय कोणी घ्यायचं काही काम नाही. हे नामकरण झालं हेच अति आनंदाची गोष्ट आहे. श्रेय घेण्याचा कुठलाही कुणाचाही असं काही नाही.
बापू, आपण जिल्ह्याचे प्रमुख आहात त्या पक्षाचे, आपण काय सांगाल? कारण आपल्यात खूप जिव्हाळ्याचा विषय हा, सर्व आपल्या इस्लामपूर नगरवासियांना काय सांगाल आता?
इस्लामपूर नगरवासियांना मी असं विनंती करतो की आता हा ठराव ईश्वरपूरचा झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या व्यापाऱ्यांच्यावर ज्या इस्लामपूर नावाच्या पाट्या असतील त्यांनी बदलून महाराष्ट्र शासनाने परवानगी दिल्या, त्यामुळे त्यांनी ईश्वरपूर ह्या पाट्या लावून ईश्वरपूरचं स्वागत करावं.
ओके, तर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव बापू होते. यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मुस्लिम समाज असू दे किंवा इतर समाज असू दे, सगळ्यांनी एकजुटीने स्वाक्षरी मोहीम करून राज्य शासनाला आम्ही पत्र निवेदन दिले होते की इस्लामपूर शहराचं ईश्वरपुर नाव होण्यासाठी कोणाचाही हरकत नाही. त्यामुळं सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि तो आनंदोत्सव काही वेळापूर्वीच सांगली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आनंदराव बापू सह सह इस्लामपूर शहरातील नागरिक यांनी फटाके वाजवून, पेढे भरून एकमेकाला आनंदोत्सव साजरा केलेला आहे. AV9 मराठीसाठी शीतल कुमार शेटे, इस्लामपूर.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल, लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.